महायुती म्हणूनच त्या ठिकाणी सत्ता स्थापन करू. त्याच पद्धतीनं महायुतीचे वरिष्ठ नेते आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब देवाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेबांशी संवाद साधून महायुतीची सत्ता त्या ठिकाणी बसेल.
पण ज्या पद्धतीनं रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष जे आहेत त्यांनी मागच्या वेळी कल्याण डोंबिवलीमध्ये काही पक्ष जे प्रवेश केले होते आणि त्यावरनं वाद जो आहे तो झाला होता आणि त्याआधी आता अशा पद्धतीनं तुमचाच मित्रपक्ष जो आहे तुम्हाला न विचारता वेगळ्यांना सोबत घेतोय, त्यामुळे तुम्ही त्यांच्यासोबत आता तिथे राहणार आहात का किंवा काय नाही, काय स्थिती आहे?
खरं म्हणजे निवडणुकीपूर्वी एकमेकांच्या पक्षातली लोक घ्यायचे नाहीत अशा प्रकारचं ठरलेलं होतं, ही वस्तुस्थिती आहे. तथापि प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, आपल्यासोबत घेण्याचा अधिकार आहे, परंतु महायुती म्हणून आमची त्या ठिकाणी अभेद्य असेल. सत्ता जी काही कल्याण डोंबिवलीत स्थापन होईल ती महायुती म्हणूनच असेल.
असं बोललं असं बोललं जाते की कुठेतरी भाजपला शह देण्यासाठी एकनाथ शिंदे यांच्या पक्षानं हा संपूर्ण खेळ केलेली आहे असं
खेळी केली
नाही, मला वाटत नाही. भाजप हा एवढा विशाल पक्ष आहे की त्या ठिकाणी भाजपच्या संदर्भात त्या ठिकाणी कोणी काय बोलू शकत नाही. भाजप हा लोकांच्या जीवावरचा पक्ष आहे, त्याच्यामुळे नेत्यांच्या खेळी किंवा नेत्यांचे डावपेच हे भारतीय जनता पार्टीसाठी त्या ठिकाणी दुय्यम ठरतात. आणि शेवटी आमचे मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत आणि जर त्यांनी खेळी केल्या तर काय त्या ठिकाणी महाराष्ट्राला नीट माहीत आहे. शरद पवारांना पण ज्यांनी राजकीय दृष्ट्या चित केलं तर त्यांच्यासमोर कोण काय खेळी करणार?
दरेकर साहेब, उद्धव ठाकरे गटाचे देखील दोन नगरसेवक not reachable आहेत कल्याण डोंबिवलीमधले, असं सांगितलं तर ते देखील आता महायुतीसोबत तिकडे जोडले जातील, सहभागी होतील.
जसा राजा तशी प्रजा. उद्धवजी जसे not reachable असतात लोकांसाठी, आपल्या कार्यकर्ते नेत्यांसाठी, आता नगरसेवकांची पाळी आली. आणि एक लक्षात ठेवा की आता लोकांचा उबाठावर त्या ठिकाणी भरवसा राहिलेला नाही. विकासाच्या संदर्भात त्यांच्याकडून काही होईल असं दिसत नाही आणि अशा वेळेला जो तो विकासाच्या बाजूनं त्या ठिकाणी मतदारांसमोर गेलेला असतो आणि मग अशा प्रकारच्या गोष्टी त्यातनंच घडत असतात.
भाऊ, निवडणुकीमध्ये एकमेकांच्या विरोधात तुम्ही सगळे लढले होतात, मनसे सुद्धा वेगळी लढली होती, आता सत्तेसाठी फक्त एकत्र घेणं कितपत योग्य आहे असा एक प्रश्न विरोधक आता विचारतायत.
नाही, महायुती म्हणून एकत्रितरित्या आम्ही बरोबर घेतलेलं नाही आहे. शिवसेनेने त्या ठिकाणी सोबत घेतलेलं असावं. शेवटी त्यांचे घटक पक्ष वाढवणं त्यांचा अधिकार आहे, परंतु महायुती म्हणून सत्ता स्थापन करत असताना जो काही निर्णय आहे तो आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब माननीय मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेबांशी संवाद साधून करतील, तोच अंतिम निर्णय असेल.
राऊत राऊत
विरोधक असं
मुंबईतला एक प्रश्न होता. मुंबईमधील देखील आता ठाकरे गट आहे तो आपल्या नगरसेवकांची नोंदणी करण्यासाठी कोकण भवनला गेला होता. मात्र एक नगरसेविका आहे सरिता मस्के, या त्या ठिकाणी पोहोचलेल्या नाहीये. त्यांच्याविरोधात आता तशी कारवाई सुरू करण्यात आली ठाकरे. माहिती अशी आहे की त्या शिवसेनेच्या गटाला लागलेल्या आहेत, शिंदे गटामध्ये प्रवेश केला.
नाही, मला वाटतं प्रत्येक पक्षाला त्या ठिकाणी गट स्थापन करावा लागतो, ती एक प्रक्रिया आहे. त्याच्यामुळे मनसेने गट स्थापन केलाय, गटनेता निवडलाय, काँग्रेसनं गट स्थापन केलाय, गटनेता निवडलाय. आता शिवसेना भाजपलाही त्या प्रक्रियेतनं जावं लागतं आणि त्याच्यामुळे ती प्रक्रिया पुरी करण्यासाठी ते गटस्थापन अधिकृतरित्या त्या ठिकाणी विभागीय आयुक्तांकडे जाऊन करतायत.
दरेकर साहेब
विरोध विरो विरोधकांकडनं
आता मस्केंच्या बाबतीत मस्केंच्या बाबतीत त्या कुठे आहेत काय आहेत मला कल्पना नाही आहे. आपल्याला माहिती घेऊनच त्यावर भाष्य करणं योग्य ठरेल.
दरेकर साहेब राहुल शेवाळे ज्यावेळेस माध्यमांशी बोलत होते दिल्लीमध्ये, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की नव्वद पैकी तीस जागा या आम्हाला मुस्लिम बहुल पट्ट्यामध्ये देण्यात आल्या होत्या. त्यावेळेस आम्ही जाहीर केलं होतं की या जागा आम्ही जिंकू शकत नाही. जर त्या नाराजी व्यक्त केली.
नाराजी व्यक्त केली. नाराजी.
मला वाटतं राहुल शेवाळेंसारख्या एका ज्येष्ठ नेत्यांनी अशा प्रकारे माध्यमांच्या मार्फत महायुतीमध्ये विसंवाद आहे किंवा उणीधुणी काढणं अजिबात योग्य नाही. आम्ही जबाबदार नेत्यानं जबाबदारीनं वागलं पाहिजे. ज्या काही आपल्या शंका कुशंका किंवा आक्षेप असतील ते चार भिंतीच्यात महायुती म्हणून चर्चा करून सोडवले पाहिजेत. आता त्यांनी उणीदाणी काढायचं ठरवलं, आम्ही.